मंडळी आपण इको फ्रेंडली गणेशा इको फ्रेंडली डेकोरेशन अशा सगळ्या गोष्टी ऐकत असतो मुंबईतल्या धावपळीच्या लाईफमध्ये गणपतीचं डेकोरेशन गणपतीच्या मूर्त्या या इको फ्रेंडली कशा बनतात आणि कुठे बनतात आपण आलो आहोत अंधेरी ते इको बाप्पाच्या कारखान्यात आपण भेटतो दादा अक्षय दादा बेसिकली मला सांगशील की इको फ्रेंडली गणपतीच्या मूर्त्या तो कशा बनवतो प्रोसेस काय हे गणपती संपूर्णपणे लाल मातीचे ओके सो ह्याच्यामध्ये दुसरा कुठलाच अघटित घटक ह्याच्यात आपण घेतलेला नाहीये फक्त लाल माती आहे की जेणेकरून हे पूर्णपणे शंभर टक्के नैसर्गिक आहेत म्हणजे आपण पेपर वगैरे पिंक पेपर किंवा एखादा दुसरा पदार्थ ह्याच्यात काहीच नाहीये फक्त लाल माती आहे आणि ह्या मूर्त्या वजन आहेत पहिली गोष्ट तर कारण की हा पूर्णपणे लाल लालमातीचे आणि त्या तू बघू शकतेस हा पूर्ण गणपती लाल मातीचा ह्याच्या आजूबाजूला कुठे तुला कुठला घटक दिसणार नाही मूर्ती विसर्जित व्हायला साधारण किती वेळ लागतो मूर्ती विसर्जन व्हायला साधारण भरपूर हे एक ते सव्वा तास लागतो मूर्ती विसर्जन व्हायला आणि ही मूर्ती तुम्हाला घरच्या घरीच विसर्जन करायची बघू शकता तुम्ही माझ्या हाताला सुद्धा मातीचा रंग लागलाय आणि ह्या मूर्त्यांमध्ये दहा इंचापासून आपल्याकडे सुरुवात आहे ते टोटल okay. आपल्याकडे अठरा इंच ते वीस इंचा पर्यंत एंड आहे घरगुती कारण की हे वजन होतात घरगुतीच आहे आणि ह्याला वापरणारे रंग कसे असतात ह्याला वापरणारे हे सगळे रंग ना पोस्टर म्हणजे जी लहान मुलं वापरतात ओके चित्रांमध्ये हे ते रंग आहेत की हे पाण्यामध्ये हे पण पटकन डिझॉल्व्ह होतात याच्याने काहीच प्रॉब्लेम नाही होणार मातीला मूर्ती सुकायला साधारण किती वेळ लागतो मूर्ती सुकायला साधारण सात दिवस लागतात एक मूर्ती बनवायला किती वेळ लागतो मूर्ती टोटल बनवायला दहा दिवस लागतो दहा दिवसांनंतर एक साधारण सात दिवसांची प्रोसेस असते मूर्ती मूर्ती घासली जाते मग त्याला okay. फिनिश केलं मग मूर्ती सुकवून त्याच्यानंतर कलर करतात हो, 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 okay. मूर्ती सुकवल्यानंतर त्याचं फिनिशिंग होतं त्याच्यानंतर त्याच्यावरती कलर चा एक कोट येतो आणि त्याच्यानंतर मग त्यावर हा फायनल पेंट होतो तुम्ही बघू शकता बाप्पाला इथे खरे वस्त्र नेसवलेले आहेत खूप सुंदर काम केलं आहे स्वेटर सुद्धा आहे हे करताना साधारण काय काय तुम्हाला म्हणजे प्रॉब्लेम तर येत असणार ना प्रॉब्लेम मीन्स असं काम मुळात मी तर अजून कुठे पाहिलेलं नाहीये लाल मातीवरती स्टॅपल खूप नाजूक गणपती आहे मुंबईत असं खूप कमी आहेत अशा मूर्त्या मोस्टली पीओपी वर पटकन करू शकतो आपण गणपतीवर लाल मातीला मुळात मी सांभाळणं फार गरजेचं आहे कारण की जर ह्याच्यामध्ये कुठेही फ्रेक झाला गणपती तर तो, तो पुन्हा आपण हे नाही करू शकत त्यासाठी खूप नाजूक पद्धतीने हे काम केलेलं आहे आणि ह्याच्यात खासियत म्हणजे खूप लहान मूर्तीवर देखील हे काम केलेलं आहे ही मूर्ती फक्त दहा इंचाची आहे खूप <laughs> सुंदर असं हे राम कॉम्बिनेशन आहे ऑरेंज कलर आणि हा फेट्यातला गणपती आहे त्याच्यानंतर हा पगडीवाला गणपती आहे हा टेटवाळा आहे त्याच्या खाली देता ला नहीं नहीं चा चा हा देता घेता आहे आशीर्वादाचा गणपती आणि ही मूर्ती दुबईला जाणार आहे सिरियसली यस म्हणजे ऑर्डर फक्त मुंबईत नाही येत मुंबईच्या बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर ऑर्डर्स तू कशा घेतो म्हणजे ऑनलाईन आहेत ऑर्डर्स ऑनलाईन पण आहेत आणि ऑफलाईन पण आहेत जे जवळचे राहणारे लोक आहेत ते येऊन स्वतः इथे गणपती येऊन बुक okay. करतात जर तुम्ही लांब राहत असाल तर तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्हाला फोटोज अवेलेबल आहेत लोक ते फोटो बघूनच फक्त गणपती डायरेक्ट बुक करतात okay. आणि जर तुम्ही जास्तच लांब राहत असाल तर तुम्हाला गणपतीचे एक निदान चार दिवस अगोदर तुम्हाला होम डिलिव्हरी देखील त्या गणपतीची मिळेल तुला कल्पना कशी सुचली मातीची ह्याची कल्पना मुळात आम्हाला लॉकडाऊन जेव्हा लागला तेव्हा पूर्णतः गणपती तिथेच अवेलेबल नव्हते पीओपी म्हणा किंवा माती आणि जरी अवेलेबल असली तरी आपण तिथे जाऊन घेणं शक्य नव्हतं सो त्यावेळेला आम्ही ही कॉन्सेप्ट आणली की लोक घरच्या घरी या गणपतीचं विसर्जन करू शकतील कोविड मध्ये म्हणजे आता साधारण आम्हाला ह्या गणपतीचा हा प्रवास पाच वर्षांपर्यंत गेलाय पाच वर्ष झाली आम्हाला की आम्ही हे काम करतोय या मूर्ती सोबत तुमची काही संकल्पना आहे का हो या मूर्ती सोबत आम्ही तुम्हाला एक रोप देऊ ओके आणि एक अशा पद्धतीचा मोदक देऊ हा पण मातीचाच आहे सो ह्याच्यामध्ये है। so, तुम्ही वर्षभर पैसे साठवायचे आणि नेक्स्ट इयर पुन्हा इको बाप्पा घ्यायला ह्याच पैशांचा वापर करायचा इको फ्रेंडली बाप्पाची खरी कन्सेप्ट हीच आहे म्हणजे वर्षभर ह्याच्यामध्ये पैसे साठवायचे साधारण किती पैसे ह्याच्यामध्ये साठतात थ्री थाउजंड पर्यंत चिल्लर ह्यात जमा होऊ शकते आणि नेक्स्ट इयर ह्याच पैशांनी आपण बाप्पा घेऊ शकतो या मूर्तींची संकल्पना मला तर खूप आवडली बाबा मग काय तुम्ही सुद्धा करता ना गणपती बाप्पा बुक दादा मला सांग गणपतीची साधारण रेंज काय असते तुमच्याकडे साधारण रेंज ह्याची दोन हजारापासून आपल्याकडे सुरुवात आहे ओके सो हा गणपती बजेटेबल आहे करताय ना तुम्ही सुद्धा गणपती बाप्पा बुक We'll <laughs>